उजनी धरणाच्या परिसरात दोन खासदार आले आमने सामने. दुर्घटनेच्या पाहणीकरता आले होते धरण परिसरात. उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठी दुर्घटना घडली असून प्रवासी वाहतूक करणारी बोट उलटली आहे आणि बोटमधून कुगाव ते कळाशी असा प्रवास करणारे दोन चिमुकल्यांसह 6 जण बुडाले आहेत. त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती मिळताच बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे आणि माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे घटनास्थळी आले होते. दरम्यान दोघेही आमने सामने झाले, मात्र दोघांनाही चिखलामुळे गाडीतून खाली उतरावं लागलं आणि दोघेही एकमेकांशी संवादही साधले.
लांब जायचंय, लांब जायचंय, आत आहे, लांब आहे.
त्यांना म्हटलं त्यांच्या गाड्या पास करून द्या.
किती जाते गाड्या तुम्ही बसले आतमध्ये?
काही म्हणते गाडीत बसा, चिखलात नाही.
तिकडं तिकडं ते कोपऱ्यात जायला लागतं ना.
लांब आहे अजून, खूप लांब आहे. चिखलात उडत चला आपण.
तिथं पोल नेमकं पडला, त्याच्यामुळे थोडी अपघात होती.
गाडीतून या, कारण का खूप चिखल आणि खूप मेस आहे. हा? अरे मी सकाळी झाले. तुम्हाला इथून सरळ जायला लागेल.
लाईट बंद केली का काय काय माहिती, गाडी खालीच थांबवली.
महिला आणि इथून खूप सरळ येते. मी देते ना मारून बरोबर.
कोण आहे बरोबर जावा.
तुम्ही स्वतः जावा कोणीतरी. अक्षय? हा, मग तुम्ही जाईल. हा, तुम्ही स्वतः जा.
काय रात्री जे बुडाले तिथले काय
अजून तरी काय, NDRFचे 20 लोक आले, 10 लोक आत गेले बोटी घेऊन, प्लस हे लोकल यंत्रणा पण आत गेलेली आहे, म्हणजे गावातले आपले गावाला.
शक्यता कमी वाटते.
12 तास आणि तो जो पोलीसवाला आला ना बाहेर, त्याच्याकडून आप्पासाहेबांनी बोललो का, आप्पासाहेब तर भेटले काल. आप्पासाहेब पहिले पोहोचले. आप्पासाहेब मला म्हणले रात्री येऊच नका, कारण का ते म्हणजे अंधारे चिखल आहे, काही दिसत नव्हतं, काही दिसतच नव्हतं.
माझाही फोन
हो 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 गेलेत आतमध्ये.
गेलेत सगळे आत.
तहसीलदार आता एक प्रांत आहे.
व्हेरी सॅड.
गाडी जाते पण जाग्यावरती पण ह्याच रस्त्यानं गाडी फिरायला लागली.
चला सर, हा जाईल ना. तुम्ही उतरू नका ताई, आपण जाऊया पुढे, म्हणजे त्यांच्या गाड्या जातील ना, आपल्या गाड्यांमुळे उशीर नको
बरोबर. जाधव हे
येते ना, आपल्या गाड्या थोडा पुढे घ्या, म्हणजे यांच्या गाड्या येतील. चला पटपट पुढे घ्या गाड्या.
चेअरमन
आणि तो बोटवाला असे ते गेले. हा पण खूप तकदीर या, तो पोहत बाहेर आला आणि अडकला आणि ह्या सगळे तो ओरडत होता हेल्पसाठी. मग ते स्थानिक लोकांनी बघितलं, बोटी बघायला गेले स्वतःची की वाचल्या का, आणि ते म्हणले कोण हाक मारतंय, कोण हाक मारतंय, ते जाऊन त्याला बाहेर काढला
ते तो अडकला होता.
हो, अडकला होता. ती गाळात अडकला.
लक पण पोहत आला ना, तो पण एक आहे. बाकीचे पॅनिक पण झाले असणार.